इंद्रायणीचं पसायदान. 25 फेब्रुवारीः गोदावरी. लेखक डॉ. संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. संध्याकाळची वेळ. मी काहीसा नव्हे तर बराचसा उदास. बाहेर अंधारून येत असलेलं आणि घरातही. विजेच्या लोडशेडिंगमुळं घरातल्या अंधाराचा काळोख होत चाललेला. त्या काळोखाला दूर सारायला लहानपणची चिमणीसोबत आलेली आणि त्या चिमणीसोबत लहानपणच्या आठवणी. भिंगरीसारखं भीर करत लहानपण मागं गेलेलं. लहानपणची ही वेळ फिरून घरी परतण्याची, रातकिड्यांची किरकिर घरी सोबत घेऊन येण्याची. यावेळी बाहेर पडावं फिरायला असं वाटलं मला. मी कल्पनाला म्हणालो तसं. तीही तयार झाली. कधी नव्हे ते पप्पा आज बाहेर फिरायला जात आहेत म्हणून किमया, अमेया, गुंजन ह्या तर बाहेर पडल्या आधीच. पप्पा लवकर बाहेर या, किमयाचा कातर स्वर कानावर आला. मी आणि कल्पना लागलीच बाहेर आलो. समोरचं दृश्य पाहून अंगावर अक्षरशः काटा उभा राहिला. भिंतीजवळ, आमच्याच घराच्या भिंतीजवळ एक गाढवी उभी असलेली. बाळांत होता होताच अडलेली. तिच्या पिल्लाचं बाहेर आलेलं अर्ध तोंड कुत्र्यानं खाल्लेलं. कुत्रा तरीही त्या पिल्लावर झेपावत असलेला, लचके तोडत असलेला. गाढवी तर इतकी अवघडलेली की तिला हलताही येईनासं झालेलं. अडणं अवघडणं एकाच वेळी आलेलं. सोबत आक्रमण आणि तिची हतबलता. हाड हाड करूनही कुत्रा हटला नाही. गोटा घातल्यावर दूर जाऊन उभा राहिला. त्याच हिंस्र आशेनं पाहू लागला. काय करावं ते आम्हाला कळेना. नेमकं ह्याच वेळी शेजारपाजारचं कुणीही नसलेलं. पप्पा, पप्पा, मम्मी, मम्मी, काहीतरी करा हो. दुसरीतल्या छोट्या गुंजनच्या बोलण्यानं हृदयालाच हात घातला. मला तर वाटलं ती आता रडते की काय, पण ती रडली नाही, शांत राहिली. कल्पनानं लागलीच घरात जाऊन बादलीभर पाणी आणलं. त्या गाढवीच्या तोंडासमोर ठेवलं, पण ती पाण्याला तोंड लावेना. अशा अवघडलेल्या अवस्थेत तिच्या लेकराच्या प्राणाचा तोडलेला लचका तिला कळलाच असावा. जन्मणारं तिचं पिल्लू आता तिला कोणत्या अवस्थेत पाहावं लागणार या जाणीवेनं तिचं आईचं काळीज किती गलबललं असेल. आम्ही सगळेच हललो आतून. कल्पनानं थोडा धीर धरला. कल्पना त्या गाढवीला म्हणाली, बाई ग, थोडा धीर धर, थोड्या कळा दे, आधी मोकळं हो, मग रडत बैस. आणि ती तिच्या पाठीहून हात फिरवू लागली. मीही तिच्या पाठीवरून हात फिरवू लागलो. किमया आणि अमेया पण. ती गाढवी मोकळी झाली. बाहेर पडलेल्या तिच्या लेकराच्या पाठीहून कल्पनानं हात फिरवला. त्या मुक्या जीवाच्या मेलेल्या आत्म्याला तेवढंच बरं वाटलं असावं. दूरवर तो कुत्रा तसाच उभा. मी कुत्र्याला पिटाळलं. गाढवी तिच्या मेलेल्या पिल्लाजवळ आली. आम्ही घरात आलो.
पप्पा, ही भूतदया ना? संत एकनाथ महाराज अभिषेकासाठी पाण्याची कावड नेत होते. वाटेत त्यांना एक तहानलेलं गाढव दिसलं. ते पाणी त्यांनी त्या गाढवाला पाजलं. आपणही आज असंच काही केलं का? अमेया म्हणाली. मी कपाटातलं संत एकनाथ महाराजांच्या चरित्राचं छोटं पुस्तक काढलं. मी मोठ्यानं वाचू लागलो. सगळे ऐकू लागले. 25 फेब्रुवारी 1599ला संत एकनाथ महाराजांचं निर्वाण झालं हे वाचताना माझ्या डोळ्यात पाणी आलं. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. हे डोळ्यातलं पाणी त्याच गोदामाईचं, त्याच गंगामाईचं.